नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. खोटी सही शिक्के तयार करून तहसीलदार यांची खोटी सही करून तब्बल 311 बोगस नोंदी करण्याचे प्रस्ताव शासनाला सादर करून फसवणूक केल्याचा खळबळजनक प्रकार नुकताच उघडकीस आलेला आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की, अहमदपूर शहरातील सहा आरोपींनी संगनमत करून अहमदपूरचे तहसीलदार यांची खोटी सही, बनावट शिक्के तयार करून खोटा बनावट जन्ममृत्यू नोंद घेण्याचा आदेश तयार करून खोटे दस्तऐवज सादर करून तब्बल 311 बोगस नोंदी नगरपालिकेच्या जन्ममृत्यू विभागामध्ये केल्याचा खळबळजनक प्रकार नुकताच उघडकीस आलेला आहे. याविषयी नायब तहसीलदार अभिलेश महादेव जगताप यांनी अहमदपूर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी यातील आरोपी शेख अफरोज, पॉप्युलर झेरॉक्स अहमदपूर, निसार कुरेशी, राहणार अहमदपूर, फसाद मीर अली ऑनलाईन सेंटर अहमदपूर, गौस मन्यार, राहणार अहमदपूर, बिलाल मौलाना, राहणार अहमदपूर, मतीन शेख नॅशनल ऑनलाईन यांच्याविरुद्ध कलम 318(4, 340(2, 336(3, 3(5) भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर 837/2005नुसार अहमदपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील पुढील तपास हा पोलीस निरीक्षक मेहत्रेवार हे करत आहेत. त्याचबरोबर या 311 बोगस नोंदी रद्द करण्याचे आदेश तहसीलदार श्रीमती उज्ज्वला पांगरकर यांनी नगरपालिका प्रशासनाला दिले आहेत. एकूणच या 311 बोगस नोंदीमुळे एकच खळबळ उडालेली आहे आणि याविषयी उलटसलट चर्चा होताना शहरामध्ये दिसून येत आहे. याचा पुढील तपास पोलिसांनी सुरू केला असून यात काय निष्पन्न होईल ते तपासाअंती कळणार आहे.